ग्रामसंस्थेला भारतात विशेष महत्त्व आहे. या ग्रामांची जी संरक्षक दैवत आहेत त्यांना ग्रामदैवत असं म्हणतात. ग्रामसंस्थेत या ग्रामदैवतांनाही प्राचीन काळापासून फार महत्त्व असल्याचं दिसून येतं. वैदिक साहित्यात येणाऱ्या देवदेवतांहून त्यांचं स्वरूप काहीसं वेगळं असतं. वैदिक दैवत ही सात्विक आणि राजस आहेत, तर ही ग्रामदैवत तामस प्रकृतीची आहेत. त्यांची मंदिरं आणि मूर्ती ही वैदिक दैवतांसारखी कोरीव, आकर्षक नसून ती ओबडधोबड तर काही वेळेला केवळ प्रतिकात्मक दिसतात. बहुतांश ग्रामदैवत ही स्त्री रूपातली आहेत. ही ग्रामदैवत स्थान आणि जाती जमातींपरत्वे भिन्न भिन्न नावाची असतात. त्या प्रत्येक नावामागे काही दंतकथा आणि आख्यायिकाही आहेत. त्यांची स्थानं ही गावाबाहेर किंवा गावातल्या एखाद्या कुठल्या तरी कोपऱ्यात कोणत्याही डामडौलाशिवाय असतात. त्यातही त्यांची मूर्ती असतेच असंही नाही, आणि असली तरी ती अत्यंत ओबडधोबड असते. एखाद्या वृक्षाखाली, निसर्गरम्य ठिकाणी, जलाशयाजवळ, साध्या फांद्यांच्या मांडवाखाली किंवा एखाद्या चौथऱ्यावरती ही ग्रामदैवत विराजमान झालेली असतात. एखादा दगड, खुंट, वृक्षाची जमिनीबाहेर आलेली मुळं किंवा दगडाचा ओबडधोबड मुखवटा अथवा एखाद्या मडक्यात कडुनिंबासारख्या एखाद्या वृक्षाची डहाळी, हे असं या दैवतांचं स्वरूप असतं. या ग्रामदैवतात जरी, मरी, कोकणात गिरमाई, गोलांबिका, जाखाई, नवलाई, पावणाई, केळाई, केडजाई, सातेरी, भूमका या स्त्रीरूपी ग्रामदेवता प्रामुख्याने आढळतात. विदर्भात आसरा, पश्चिम महाराष्ट्रात खामजाई, सोनजाई, मांढरदेवी, काली, मातृका, दक्षिण भारतात पेडुम्मा, पोलेरम्मा किंवा महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणी सुद्धा त्या त्या गावातल्या ग्रामदेवता या विशेष प्रसिद्ध आहेत. दक्षिण भारतातल्या जमातींमध्ये कालीरम्म, पिडारी, मुत्तयालम्म, गंगम्म, चाउदम्म, दुर्गम्म, नेलरम्म, हुलियम्म, बिसलमरी ह्या स्त्री देवतांनाच विशेष महत्त्व आहे. ग्रामसिरी ही ओरिसातली चस जमातीची देवता आहे. तसंच चामुंडा किंवा चामड देवी ही सुद्धा ओरिसामधली ग्रामदेवता आहे. जरा, गृहदेवी किंवा हारिती नावाची एक राक्षसी आणि देवता बिहारमध्ये बालकांची संरक्षक देवता मानली जाते.
आजही खानदेशातल्या धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यात आणि पूर्वीच्या खानदेशात मोडणारी आजच्या नाशिक जिल्ह्यातली गणली जाणारी ठिकाणं म्हणजे नांदगाव, मालेगाव, सटाणा, कळवण इथे कानबाई नावाची ग्रामदेवता आहे. त्या कानबाईला कानोडही म्हटलं जातं. या कानबाईचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. कानबाईचा कान्हदेश म्हणजेच खानदेश, म्हणूनच कानबाई ही खानदेशाची प्रमुख ग्रामदेवता आहे. पुनवडी या छोट्याशा गावाचं आजचं पुणं होईपर्यंत झालेली जडणघडण आणि विस्तार याची साक्षीदार असलेली तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची ग्रामदेवता मानली जाते. शहर विस्तारलं तशा जुन्या पुण्याच्या खाणाखुणा पुसल्या गेल्या. आंबील ओढा पूर्वी शहराच्या मध्यवस्तीतून वाहत येऊन मुठा नदीला मिळायचा. जोगेश्वरी किंवा योगेश्वरीचं स्थान तेव्हा शेतात आंबील ओढ्याकाठी होतं असे उल्लेख जुन्या कागदपत्रांमध्ये आढळतात. जोगेश्वरी मातेची ही मूर्ती स्वयंभू असल्याचं सांगितलं जातं. ही मूर्ती चतुर्भुज असून तिच्या वरच्या दोन हातात डमरू आणि त्रिशूळ आहे, तर खालच्या हातांमध्ये मस्तक आणि पानपात्र आहे. भुलेश्वरची प्रसिद्ध मुंबादेवी ही मुंबईची ग्रामदेवता. या मुंबादेवीचं मंदिर सर्वप्रथम सतराशे सदतीस मध्ये मेंजिस नावाच्या ठिकाणी बांधलं गेलं, जिकडे आज व्हिक्टोरिया टर्मिनस अर्थात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची इमारत उभी आहे. कालांतराने ब्रिटिशांनी ते मरीन लाईन्सच्या पूर्वेकडच्या भागात मार्केटच्या मध्यभागी स्थापित केलं. त्यावेळी मंदिराच्या तीनही बाजूला मोठमोठी तळी होती, जी कालांतराने बुजवली गेली आणि त्या ठिकाणी आता मैदान आहे. हे मंदिर सुमारे चारशे वर्ष जुनं आहे. या मंदिराची स्थापना कोळी बांधवांनी केलेली आहे. देवी आईच्या आशीर्वादाने त्यांची भरभराट झाली. कोळी बांधवांचा असा विश्वास आहे की मुंबादेवी ही त्यांचं समुद्रापासून संरक्षण करते. या मंदिरातली देवीची मूर्ती नारंगी रंगाची असून चांदीच्या मुकुटाने सुशोभित आहे. देवीच्या मूर्तीजवळच शेजारी अन्नपूर्णा आणि जगदंबेची मूर्तीसुद्धा स्थापन केलेली आहे. या मंदिरात भाविक आपला नवस फेडण्यासाठी येतात. त्यावेळेला तिथे ठेवलेल्या कठवा म्हणजे लाकडावर नाण्यांना खिळे मारून ठोकतात. इकडे भाविकांची नेहमीच भरपूर गर्दी असते. जाखाई जोखाई, बिजासनी, बाळादेवी, मंगाई अशा वर्षानुवर्ष परंपरेने पूजल्या जाणाऱ्या अनेक ग्रामदेवता आहेत.
पण महाराष्ट्रातल्या एका गावाने मात्र आधुनिक काळात ग्रामदेवता म्हणून चक्क जलदेवतेला स्थान दिलेलं आहे. आर्वी तालुक्यातल्या काकरदरा गावात जलदेवतेला ग्रामदेवतेचा मान देऊन निसर्गपूजक संस्कृतीचीही जपणूक केलेली आहे. आर्वी तालुक्यातलं अतिदुर्गम आणि आदिवासी गाव म्हणून काकरदरा या गावाची ओळख आहे. पाणलोट तंत्रज्ञान समजून घेऊन श्रमदानाने भूजल पातळी वाढवण्यासाठी त्यांनी पुष्कळ प्रयत्न केले आणि पाण्याचं महत्त्व ओळखून या आदिवासी गावाने आपली ग्रामदेवता म्हणून जलदेवतेची प्रतिष्ठापना करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. त्यामुळेच ग्रामदेवता म्हणून जलदेवतेला स्थान देणारं हे भारतातलं पहिलं गाव ठरलं आहे.